अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण नामस्मरणाचे काय महत्त्व आहे ते जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, ज्या कारण तुम्हाला नामस्मरणाचे महत्त्व समजेल. आपण ज्याचे नाम घेतो तोच खरा आहे आणि त्याच्या सत्तेने सगळे घडते, ही जाणीव जागी राहणे याला नामस्मरण म्हणतात. प्रपंचामध्ये वावरताना भगवंताचे सारखे विस्मरण होते. विस्मरण होऊ नये यासाठी नामासारखा अन्य उपाय नाही. म्हणून श्री समर्थ नामस्मरणावर एवढा भर देतात. नामस्मरण ही नवविधी भक्तीतली तिसरी भक्ती. नाम अखंड जपत जावे. वेळ मिळेल तेव्हा नामस्मरण करावे. प्रातःकाळी, दुपारी, सायंकाळी नामस्मरणाचा सराव करावा, सवय करावी. सुख दुःख, आनंद, स्वस्थता, अस्वस्थता, चिंता अशा मनाच्या कोणत्याही अवस्थेत नामस्मरणा वाचून राहू नये. जीवनात स्थित्यंतरे येतच राहतात. सर्व दिवस सारखे नस राहत नाहीत. कधी यश तर कधी अपयश, सुस्थिती दुस्थिती अशा प्रतिकूल अनुकूल परिस्थितीत येतच राहतात. पण नामस्मरण ठी ठेव स्थिर ठेवावे. मोठे वैभव प्राप्त झाले, सामर्थ्य वाट्यास आले, सत्ता मिळाली, फार मोठे ऐश्वर भोगण्याची संधी मिळाली तरी नामस्मरण सोडू नये. नामस्मरणाने संकटे नाहीशी होतात, विघ्ने निवारण होतात. श्रद्धा ठेवून नामस्मरण केले तर भूतपिशाचांची पी पीडा नाश पावते. अनेक दुःखे नामस्मरणाने नाहीशी होतात. नामस्मरणाने जीवाला अंतकाळी उत्तम गती मिळते. नामस्मरण करण्यासाठी वयाचे बंधन नाही. तरुणपणी, म्हातारपणी, संकटाचे प्रसंगी सर्व सदा सर्व काळ व अंतकाळासुद्धा नामस्मरण करीत असावे. नामस्मरण केल्याने अनेक जण श्रेष्ठत्वाला जाऊन पोचलेले आहेत. नामस्मरणाची मुळेच कुरवपूर मुक्ती देणारे क्षेत्र बनले आहे. विचार करा, वाल्मिकींनी राम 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 म्हणण्याऐवजी मरामर असे उपराटे नाम घेतले तरीसुद्धा भगवंताने त्याचा उद्धार केला. इतके भगवंताचे नाम पवित्र आहे, उद्धार करणारे आणि मोक्ष प्रदान करणारे आहे. इतकेच नव्हे, वाल्या कोळ्याच्या वाल्मिकी बनणारे आहे. ही नाम महिमा आहे. अनेक प्रकारच्या दुःख सुख संकटातून भगवंताने प्रल्हादाला वाचवले, कारण तो अहोरात्र नाम घेत होता. आपल्या भक्तासाठी त्याने नरसिंह अवतार घेतला. अजानपण अजानतेपणी का होईना अंतकाळी अजा अजामिळाने नारायण नाम घेतले आणि त्याचा उद्धार झाला. इतकेच नव्हे तर नामाने पाषाणसुद्धा तरले. मोठे मोठे महापापी केवळ नामस्मरणाने पवित्र होऊन गेले. परमेश्वराची नामे अनंत आहेत. नित्यनियमाने त्याचे स्मरण केले तर माणूस तरून जातो.
नामस्मरण करण्या करणाऱ्याला यमयातना होत नाहीत. कोणत्याही नामा नामाच्या स्मरणाने माणूस भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. भगवंताच्या हजारो नामामधील एक नाम पसंत करावे व मनापासून त्याचा जप करावा. श्रद्धा असावी, आपले सार्थक झाल्या वाचून राहणार नाही. नामाचे स्मरण करीत राहण्याने माणूस मोठा पुण्यात्मा बनून जातो. माणसाने इतर काहीच न करता फक्त श्रीपाद श्रीवल्लभ या नामाचा जप करावा, तेवढ्याने भगवंत संतुष्ट होतो आणि आपल्या भक्तांना सांभाळतो. भगवंताचे अखंड अनुसंधान कर साधने हे साऱ्या परमार्थाचे मर्म आहे. इतके साधनांचे कष्ट न करता जर मनुष्य नामात रंगला तर जे साधायचे ते साधले म्हणून समजावे. महापापाचे मोठे डोंगर डोंगर देखील रामनामाच्या जपाने नष्ट होतात. नामाचा महिमा अपरंपार आहे. कोणत्याही म्हणजे चारही वर्णाच्या माणसांना नाम घेण्याचा अधिकार आहे. नामस्मरणाच्या बाबतीत लहान मोठा, स्त्री पुरुष, तरुण वृद्ध, अडाणी मूर्ख असा भेदभाव नाही. नामाच्या आधाराने मूर्खातील मूर्खसुद्धा सुखाने संसारातून पार होऊ शकतो, पण त्यासाठी निरंतर नामस्मरण गरजेचे आहे. नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजे तो उत्तम पदे, असा आहे नामस्मरणाचा महिमा. म्हणून तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या परमात्म्याच्या नावाचा जयघोष करून आपले संपूर्ण जीवन सफल करावे. दत्त महाराज दयाळू आहेत, भक्तवत्सल आहेत. या जन्मात आपण दत्त महाराजांची भक्ती करतो कारण आपण दत्त महाराजांच्या कुठल्या ना कुठल्या अवतारात नक्कीच होतो. त्यात त्यांचं बीज हे लावले गेलेलं आहे. साधना करून ज्याची मशागत केली जाते, त्याला पाणी घातलं, योग्य मशागत केली की त्याचं महाराजांच्या आवडत्या औदुंबर वृक्षात रूपांतर झालंच म्हणून समजा. आणि त्या वृक्षाच्या सावलीत जो कोणी येईल त्याला समाधान मिळालेच पाहिजे. हे निश्चित आहे की आपण महाराजांच्या बरोबर त्यांच्या अवतारासमयी कोणत्याही कोणत्या रूपात जरूर होतो. पशु पक्षी, वृक्ष, दगड, पाणी, प्राणी, मनुष्य, अणुरेणू, धुळीचा कण, ज्या ज्या योनी अस्तित्वात आहेत त्यापैकी कशात तरी होतोच होतो आणि त्याचे सानिध्य आपल्याला लाभलेले आहे. हा पण सोडून जर साधना केली काही आणि काही मिळवायचं नाही, फक्त महाराजांच्या सेवेत राहून समाधानी वृत्ती मिळाली की मग बघा तुमच्या आसपास याचे अस्तित्व नक्की जाणवेल. नामस्मरण सातत्याने करावे असे सर्व संत सांगतात. जे ते केल्याने होणारे फायदे लक्षात घेतले तर तुम्ही देखील नामस्मरण करू करा. जे लोक सातत्याने नामस्मरण करतात त्यांच्यात कोणकोणते बदल घडतात? नामस्मरणाचे महत्त्व सांगणारे संतांचे अनेक अभंग आपल्याला ऐकले आहेत. समाज माध्यमावर त्या संदर्भात एक छान लेख वाचण्यात आला. ती माहिती पाहता कदाचित आपला विश्वास बसणार नाही, मात्र नामस्मरण घेऊ लागल्यावर त्याची प्रत्यक्ष अनुभूती येते हे नक्की. निश्चित नम चमत्कार म्हणू अशा घटना आपल्या आयुष्यात नामस्मरणाने घडतात. सर्वप्रथम आपण अबोल होतो, एकांतीत आवड निर्माण होते. बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्या हेच लक्षात येईल, ते सुरुवातीला एकांतात होते, समाजातून अलिप्त राहत होते. साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकात मिसळायला सुरुवात केली. सुरुवातीला डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते. इतके दिवस षडू रूपी आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात, त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो. ते आपली जागा सोडू शकतात.
झडू लागतात. मनात विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही. ते घाबरून नामस्मरण करणे सोडून देतात. काही दिवसांनी झोपेतही जप चालू होतो. जप वैखरीतून माध्य मध्यमा वाणीत आल्याचे ते लक्ष लक्षण आहे. शांत झोप लागते. वेळेवर जागे येते. पशुपक्ष्यांची साधकांची घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जाते हे समजायचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. स्वप्नातून अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणे साधकांच्या सभोवती एक संरक्षण कवच तयार झालेले असते. त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही. राग येत नाही हे काय हेही साधना व्यवस्थित चालल्याची खूण आहे. नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिमत्ता पाळण्याचे.